कांद्यावरील असलेली निर्यात बंदी उठवावी व नाफेडकडून कांदा खरेदी करण्यात यावा, त्याचबरोबर कांद्याला पस्तीस रुपये किलो हमीभाव मिळावा व शेतकऱ्यांच्या मालाला minimum support price M S P मिळावी या मागणीसाठी महाविकास आघाडी व इंडिया आघाडीतर्फे संसदेच्या गेटवर जोरदार आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी कांद्यावरील निर्यात शुल्क आकारू नये, जाचक अटी शर्ती रद्द कराव्यात, कांद्याला पस्तीस रुपये किलो हमीभाव द्यावा, इतर शेतमालालाही एम एस पी द्यावी, दुधाचे भाव वाढवण्याबाबत उपाययोजना व्हाव्या, शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवाव्या आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके, म्हाडाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते, काँग्रेसच्या खासदार रजनी पाटील, शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी तसेच या आंदोलनामध्ये टी डी पी, समाजवादी पार्टी व इंडिया आघाडीच्या इतर खासदारांनीही सहभाग घेत जोरदार घोषणाबाजी करत शेतकरी प्रश्नावर सरकारचे लक्ष वेधले.